तर आता आपण वरचा जो भाग आहे, ज्यावेळेस पायऱ्या संपतात आणि पायऱ्या संपल्यानंतर <laughs> सूर्यवंशी अजून आपले मागे मागेच आहेत. वरचा जो भाग संपल्यानंतर आपण इथे येतो. एक गंमत तुम्हाला दाखवायला हरकत नाही की आपण बऱ्याच वेळा आपल्या बंगल्याच्या किंवा कुंडीमध्ये एक झाड आपण लावतो, जे शोचं झाड असतं आणि त्याला काही फुलं आलेली असतात बघा. तर हे ते झाड जे इथे खूप मोठ्या प्रमाणात आहे. हे बघा, आपल्याकडे याला स्नेक प्लांट की काहीतरी म्हणतात त्याला. आणि याची फुलं खूप सुंदर असतात, जे शंकर भगवानांना ते अर्पण केलं जातं. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे माकड या फुलांना खूप मोठ्या आणि चवीने खातात. अगदी लांबशी फुलं असतात आणि ती फुलं खूप चवीने खातात ते. तर हे इथे झाड आहेत. आणि अजून एक वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर इथे तुम्ही जर थोडंसं आसपास जर गेलात ना तर तुम्हाला दिसून येऊ शकतं की खूप फुलांची झाडं आणि ते पण वेगवेगळ्या फुलांची झाडं तुम्हाला इथे दिसून येऊ शकतील. जसे आता बघा की पांढरी फुलं आलेली तिथे खूप सुंदरसं, जसं कास पठार जो आहे ना, कास पठारसारखा असाही अनुभव आपल्याला इथे मिळू शकतोय. तर हा अत्यंत एक पठाराचा भाग आहे आणि त्या पठाराच्या भागावरून आता आपण थेट त्या मंदिराकडे जातोय. खूप वेळ लागतो, तासभर तरी तुम्ही गृहीत धरा की कमीत कमी तुम्हाला किमान तुम्हाला एक तास लागू शकतो इकडे येण्यासाठी.